सासूचा मृतदेह सुनेनं भरला पोत्यात, पण नेमकं घडलं तरी काय? जालना जिल्ह्यात एक धक्कादायक घटना समोर आली आहे, जिथं सुनेनं तिच्या सासूची हत्या करून तिचा मृतदेह पोत्यात लपवण्याचा प्रयत्न केला. मृत महिलेचे नाव सविता शिनगारे आहे, तर हत्येचा आरोप असलेल्या सुनेचं नाव प्रतीक्षा शिनगारे आहे. प्रतीक्षा आणि तिची सासू सविता या दोन्ही जालना शहरातील प्रियदर्शनी कॉलनी परिसरात एका भाड्याच्या घरात राहत होत्या. काही दिवसांपूर्वी त्यांचं भांडण झालं होतं आणि याच भांडणाचा राग मनात धरून प्रतीक्षानं तिच्या सासूची निर्घृण हत्या केली. हत्येनंतर प्रतीक्षानं तिच्या सासूचा मृतदेह एका पोत्यात भरून त्याची विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न केला, परंतु पोत्याचं वजन जास्त असल्यानं ती उचलू शकली नाही. त्यामुळे सासूचा मृतदेह घरातच सोडून प्रतीक्षानं परभणी इथं पळून गेली होती. ही माहिती जालना पोलिसांना मिळताच स्थानिक गुन्हे शाखा आणि सदर बाजार पोलिसांच्या पथकानं आरोपी महिलेच्या परभणी इथं जाऊन मुसक्या आवळल्या. जालना पोलिसांनी तिचा अवघ्या काही तासात शोध लावून तिला जेरबंद केलं. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच बातम्यांसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.